नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकले. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. नर्मदे हर. आज अक्षरशः उपाशी राहायची वेळ होती. दिंडोरी घाटावरील एका माईने मला बिस्किटाचा पुडा दिला आणि समोर चहा आहे सांगितलं. याच त्या माई की यांनी चहा दिला प्लस शंकरपाळी दिली आणि 2 समोसे पण दिले. हे पण महाराज आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हा दिंडोरी घाट. घाट खूप मोठा आहे. उन्हाची वेळ असल्यामुळे घाटावरती तशी परिक्रमावासी किंवा गावातील इतर लोक यांची संख्या कमी आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. घाटावरील मैयाचं दर्शन. नर्मदे हर.
लोकल गाववासियांनी पाणी कमी असताना पूर्वी बांधलेलं एक स्मृतीस्थळ आहे, समाधी थोडक्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दिंडोरीला घाटावरती आलो असताना सहज या प्राची गुप्ता भेटल्या. नवीनच लग्न झालेलं दिसतंय, दर्शनाला आल्यात आणि यांनी मला 100 रुपये दिले. मलाही 1-2 मिनटं असं झालं की ओळख न पाळख, पण प्राचीताईंनी मला 100 रुपये दिले. बरोबर प्राचींची मैत्रीण आहे. तुम्हाला नाव?
सीनू.
प्राचीताईंची मैत्रीण सीनू म्हणून आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर.